शहादा तालुक्यातील कलमाडी येथे मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजूर दाखल. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक लागली असताना मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग पर जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्याकडे येत असतात. त्या जिल्ह्यातील मतदान टक्केवारी घटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नंदुरबार जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग परराज्यात गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तसेच येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रभरात मतदान होत आहे. आपल्या भागात रोजगार नसल्यामुळे परराज्यात गेलेल्या मजूर कुटुंबाला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रशासनाकडून कुठली उपाययोजना राबविली जाते हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दोन दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात ऊसतोड करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग शहरी व ग्रामीण भागात दाखल होत आहे. शहादा तालुक्यातील पुष्पदंतेश्वर शुगर कारखान्याचे मजूर शहादा तालुक्यातील कलमाडी येथे रात्रीच्या वेळेस दाखल झाले. सदर आलेले मजूर चाळीसगाव तालुक्यातील आहेत अशी देखील माहिती आमच्या प्रतिनिधींना मिळाली आहे. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.